तसा हा विमानाचा दुसऱ्यांदा प्रवास आहे. मित्रांनो, बीचवर आलोय आणि समुद्र स्नान न घेता जायचं असं कसं व्हायचं? हे माझ्या मागचं जे दिसतंय ते स्वातंत्र्यवीर सावरकर इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे. आता मी थेट निघालोय corbyn's cove beach नावाचं एक बीच आहे इथं. ह्या अंदमानमधला फेमस असा हा बीच आहे. मित्रांनो, अंदमानला जाण्यासाठी आम्ही आता सध्या सांगलीच्या विश्रामबागमधनं ट्रॅव्हल्स मार्फत पुण्याला जाणार आहे आणि पुण्यातनं आम्ही बाय प्लेन पोर्ट ब्लेअरला जाणार आहे. आता आम्ही आलो विश्रामबागला. दुपारचे 2 वाजलेत आणि आता आम्ही प्रस्थान करणार आहे.
मित्रांनो, आपण अशोका ट्रॅव्हल्स मधनं आता प्रवास करतोय पुण्याच्या दिशेने. आता आपण प्रस्थान केले. बघू शकता माझ्या मागे पॅसेंजर बसले.
मित्रांनो, आपल्याला कात्रजपासून पुणे एअरपोर्टपर्यंत जाण्यासाठी आता ही बस मिळाली. बघू शकता मागं आमच्या तुम्ही. तर इथून आपण डायरेक्ट एअरपोर्टवर जाऊन त्यानंतर तिथून आपण प्रस्थान करणार आहोत. तर मित्रांनो, पुणे एअरपोर्टवर हे आत एंट्री करण्याचं गेट आहे. या ठिकाणी एंट्री केल्यानंतर आपल्याला बोर्डिंग पास मिळतो आणि त्यानंतर आपली पुढची यात्रा सुरू होते. मित्रांनो, या ठिकाणी विमानतळ प्रशासनाचं कॅन्टीन आहे. या ठिकाणी आता मी वडापाव घेतला, तर तो एक वडापाव तब्बल 60 रुपयाला आहे आणि एक सँडविच इथं जवळपास 150 रुपयाला आहे. मित्रांनो, इतकं महाग असते. बघू शकता तुम्ही, एअरपोर्टमधील हे छोटासा स्टॉल आहे. मित्रांनो, बघू शकता, क्वालिटी मात्र चांगली आहे वडापावची. क्वालिटीत काय एवढा प्रॉब्लेम नाही. आता जस्ट मी बोर्डिंग पास घेतलेत आणि या ठिकाणी 5 नंबर गेटवर मला जायला सांगितले. 5 नंबर गेटवरून रात्री करेक्ट 1 वाजता माझं विमान आहे. पहिल्यांदा मी चेन्नईला जाणार, चेन्नईत 2 तास हॉल्ट आहे आणि त्यानंतर पुढं पोर्ट ब्लेअरला 2 तासाने विमान आहे. ते सकाळी साधारण 7 वाजेपर्यंत पोहोचतो. मित्रांनो, या ठिकाणी अतिशय कडक असं चेकिंग असते. त्या चेकिंगच्या प्रोसेसमधनं पूर्ण होऊन आपल्याला महत्त्वाचे आपले गॅजेट वगैरे सगळे इथं जमा करायला लागतात रोलरवर.
मित्रांनो, एअरपोर्टवर आल्यानंतर या ठिकाणी बोर्डिंग पास हे अनिवार्य असते. आपल्याला कुठं जायचं आहे ते सगळे असे डिटेल बोर्डिंग पास आपल्याला मिळते. आता माझे टोटल 2 प्रवास आहेत विमानाचे आज जाताना. तर जाताना पुणे टू चेन्नई एक आणि चेन्नई टू पोर्ट ब्लेअर असे 2 माझे बोर्डिंग पासेस आहेत. विमानतळावर पाण्याच्या बचतीसाठी एक भन्नाट आयडिया असते, ती तुम्हाला दाखवतो. हे आता एक पाण्याचं या ठिकाणी नळ आहे, तर खाली या ठिकाणी असं बटन असते. ते बटन प्रेस केल्यानंतर आपल्याला असं पाणी प्यावं लागतं. पाणी बचतीसाठी एक भन्नाट अशी आयडिया ही. तर मित्रांनो, बोर्डिंग पास आम्ही त्या ठिकाणी स्कॅन केल्यानंतर आता असं आपल्याला डायरेक्ट फ्लाईटमध्ये जायला एक असं अंडरग्राऊंड टनेल असते. डायरेक्ट आपण टनेलमध्ये जातोय आता. मित्रांनो, आपण एंट्री केल्यानंतर या ठिकाणी बोर्डिंग पासेसचं सगळं चेकिंग होतं आणि त्यानंतर आपल्याला आत सोडलं जातं. मित्रांनो, आता आपण फ्लाईटमध्ये प्रत्यक्षात आलोय. नंतर सगळ्यात मागं आपली सीट आली आहे, कारण बुकिंग थोडं लेट झालं होतं त्यामुळं. काही मिनिटात मित्रांनो आपली जर्नी आता चालू होणार आहे. भरपूर लोक आले. मित्रांनो, आता विमान थोड्याच वेळात निघणार आहे. माझा तसा हा विमानाचा दुसऱ्यांदा प्रवास आहे, त्यामुळे काही एवढं म्हणजे भीती वाटली नाही. पण पहिल्यांदा ज्यावेळी मी विमानात बसत होतो त्यावेळी भरपूर भीती वाटत होती मित्रांनो. पण काय नसते मित्रांनो, तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करा, चांगला अनुभव आहे.
उड़ान के दौरान कुर्सी की पेटी बांधे रखें। कैबिन में हवा का दबाव कम होने पर ऑक्सीजन मास्क आपकी कुर्सी के ऊपर लगे पैनल से अपने आप नीचे आ जाएंगे। आप अपनी कुर्सी पर बैठे रहें और ऑक्सीजन का प्रवाह शुरू करने के लिए ऐसे अपनी ओर खींचें और नाक और मुंह ढककर सांस लेते रहें। ऑक्सीजन मास्क पहनने से पहले आप।
Cabin crew to your seats for takeoff. Confirm cabin clearance, please. Thank you.
तर मित्रांनो, आता फायनली आपण चेन्नईमध्ये पोहोचलोय. बघू शकता, चेन्नई एअरपोर्टकडे आता आपण चाललोय. तर इथून आपल्याला कनेक्टिंग फ्लाईट पोर्ट ब्लेअरसाठी अगदी 25 ते 30 मिनिटात आता फ्लाईट असल्यामुळे आपण थोडं गडबडीत जाणार आहे. मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकता, आपण पोर्ट ब्लेअरला जाण्यासाठी चेन्नईच्या विमानतळावर आता आपण बसलोय. सकाळचे साधारण 4:30 वाजल्यात आणि साधारण 5 वाजता इथनं विमान जाईल अशी शंका आहे, कारण प्रचंड पाऊस चालू आहे चेन्नईमध्ये. तर हा पाऊस थांबल्यानंतर विमान प्रत्यक्षात उड्डाण करेल असे यांनी या ठिकाणी आत्ता अनाऊन्स केले. चला तर काय होते बघू. मित्रांनो, आपण आता चेन्नई एअरपोर्टच्या रॅम्पवरून आपल्या विमानाकडे चाललोय. आता बघू शकतो आपण, एकदम स्वच्छ आणि सुंदर असं हे एअरपोर्ट आहे. तर मित्रांनो, विमान प्रवास आता आपला चालू झालेला आहे. आता प्रवास जास्त तुम्हाला दाखवत बसत नाही, तर डायरेक्ट आपण आता पोर्ट ब्लेअरवरची ठिकाणं जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न करू.
कृपया ध्यान दीजिए, सभी यात्रियों और बच्चों से निवेदन है कि वे अपने स्थान पर बैठे और कुर्सी पेटी बांधे रखें। धन्यवाद। Requesting all passengers and children to remain seated with the seatbelt fastened, please. Thank you.
Finally मित्रांनो, आपण पोहोचलोय अंदमानमधील पोर्ट ब्लेअरमध्ये. तर इथून आता आपण जातोय आपल्या राहायच्या ठिकाणी.
Announcement is for passengers who have arrived from Chennai on flight 6E52.
हे माझ्या मागचं जे दिसतंय ते स्वातंत्र्यवीर सावरकर इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे. तर अतिशय स्वच्छता आणि टापटीपणा या ठिकाणी आहे, बघू शकता आपण. मित्रांनो, मी आता रिक्षातनं प्रस्थान केले. तर आता आपल्याला ज्या ठिकाणी जायचं आहे तर त्या ठिकाणी जाण्यासाठी 3 किलोमीटर अंतर आहे, पण वेळ वाचवण्यासाठी आपण आता रिक्षानं जातोय, कारण मित्रांनो, मी जास्त विश्रांती वगैरे न घेत बसता आता मी थेट निघालो आहे. कार्बियन्स कोव बीच नावाचं एक बीच आहे इथं. ह्या अंदमानमधला फेमस असा हा बीच आहे. तर त्या बीचकडे आता मी चाललो आहे. मित्रांनो, माझ्या मागंही बघू शकताय तुम्ही अंदमान व निकोबार प्रशासनाची इथं इलेक्ट्रिक बस वगैरे सगळं आहे असं. आणि या ठिकाणी माझ्या मागं जर बघितला तर ह्या अंदमानमधील सगळ्यात जास्त पसंतीचा असा हा बीच आहे. चला तर तो बीच आपण नेमका कसा आहे बघून घेऊ. या ठिकाणी वॉटर स्पोर्ट देखील आहेत. तर मित्रांनो, बघू शकताय अतिशय स्वच्छ असतात या ठिकाणचे बीच. या ठिकाणी वॉटर स्पोर्टचे भरपूर इव्हेंट आहेत, पण आता सध्या काही कारणास्तव त्यांनी जरा पाण्यात प्रॉब्लेम आहे, त्यामुळं हे बंद ठेवले. त्या तिकडे जर बघितला मित्रांनो, ही पूर्ण पहाडी रांग आहे. मित्रांनो, बीचवर आलोय आणि समुद्र स्नान न घेता जायचं असं कसं व्हायचं, त्यामुळं या बंगालच्या उपसागरात बऱ्याच वर्षानंतर मी पाय ठेवत आहे. आणि आपल्या अरबी समुद्र आणि बंगालच्या उपमहासागरात खूप फरक आहे मित्रांनो, बघू शकता. पाण्याचा रंग निळा आहे मित्रांनो, पण काही ठिकाणी थोडासा या गढूळ पाण्याचा रंग आहे. ह्या ठिकाणी देखील थोडं प्रदूषणाचं प्रमाण वाढायला लागले मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आता समुद्र स्नान करून साध्या पाण्याने एकदा आंघोळ करणं गरजेचं आहे, त्यामुळे तिकडे चालू आहे. तर हा बंगालचा उपसागर, त्या उपसागराला स्वातंत्र्यवीर सावरकरांचा पदस्पर्श अनेक वेळा झाला आहे आणि त्या ठिकाणी आपण आलोय त्या पवित्र भूमीत.
ते आपलं परमभाग्यच समजावं लागेल, कारण भारतातला एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे, पण बऱ्याच लोकांना आपल्या हयातीत, उभ्या हयातीत या ठिकाणी येणं हे स्वप्नच राहून जातंय. त्याबद्दल या मराठी भाषेतील आपल्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. तर या ठिकाणी आंघोळ झाल्यानंतर आपण थेट जाणार आहे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जीवनातील सगळ्यात कठीण प्रसंग असणाऱ्या सेल्युलर जेलमध्ये. तर पाहत राहा PM production Prashant Mulik हे आपलं. तर मित्रांनो, तर या बीचला एकदम जवळ असणारं हे आंघोळीसाठी असणारं ठिकाण आहे. या ठिकाणी गोड्या पाण्यानं आंघोळ करण्यासाठी एकदम स्वस्तमध्ये, म्हणजे अंदमानच्या दृष्टीनं 10 रुपयेमध्ये या ठिकाणी हे दादा आपल्याला आंघोळीची सोय करून देतात. चला तर आपण पहिला आंघोळ करून घेऊ, त्यानंतर आपण थोडंसं काहीतरी खाऊन सेल्युलर जेल गाठू. तर मित्रांनो, या ठिकाणी माझ्या मागं सगळे हे नारळ विक्रीचे स्टॉल दिसत आहेत. आज कोणत्या कारणास्तव बंद आहेत माहीत नाही. आणि अंदमान निकोबार प्रशासनाचं पोर्ट ब्लेअर महानगरपालिकेची ही कचरा गाडी दररोजच्या दररोज असा समुद्राकडेला आलेला कचरा उचलला जातो. त्या ठिकाणी आता आपण नारळ पाणी घेतोय. नारळाचं प्रचंड उत्पन्न होऊन देखील या ठिकाणी नारळ जवळपास 50 रुपयाला आहे. आपण बघू. मित्रांनो, आता आपण आनंद घेतोय अंदमान निकोबारच्या नारळा झाडाचं नारळाचं पाणी पिण्याचा. ते मित्रांनो, आतली मलई आपल्याला यांनी आता खायला द्यायला लागल्यात. तर मित्रांनो, या ठिकाणी अंदमानमध्ये फिरण्यासाठी गोगो नावाची बस आहे. तर गोगो बस म्हणतात, इलेक्ट्रिक बस आहे, अंदमान निकोबार प्रशासनाची बस असत्या. तर या बसची वाट बघत बसलोय मी आणि या बसनं आपल्याला सेल्युलर जेल बघायला आपल्याला जायला लागणार आहे. आणि माझ्या मागं हे तुम्हाला कॉर्बिन कॉज बीच दिसतंय, मागं पूर्ण तो बीचचा पट्टा आहे.